संत परंपरेतील ज्ञानी भक्ती मार्गाचे उपासक संत सेना महाराज यांची पुण्यतिथी अभोणा येथे मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली आणि याप्रसंगी नाभिक समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक शशिकांत हिरे, जीवन सैदाने, निवृत्त वनपाल शामराव महाले, प्रभाकर हिरे, कैलास हिरे, विठ्ठल वाघ, राजेंद्र मनीराम हिरे, देविदास निकम यांच्या हस्ते संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वरा राकेश हिरे या विद्यार्थिनीने भारती विद्यापीठ इंग्रजी माध्यम स्पर्धेत मिळवलेल्या यशाबद्दल तिचा गौरव समाजाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी अभोणा येथील पत्रकार चेतन हिरे, ज्येष्ठ समाजसेवक जीवन सैंदाने, जीवा महाला प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरत हिरे यांनी संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या जीवनकार्याचे स्मरण केले आणि उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केले. संतांच्या शिकवणीमधून समाजातील प्रत्येक घटकाला निष्ठा, प्रामाणिकपणा, भक्तिभाव यांचे महत्त्व यावेळेस पटवून देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी 10 ऑक्टोबर रोजी साजऱ्या होणाऱ्या जीवा महाला जयंती उत्सवानिमित्त नियोजन करण्यात आले. पुण्यतिथी उत्सवामुळे अभोणा गावात धार्मिकतेचे आणि भक्तिभावनेचे वातावरण निर्माण झाले. यावेळी कार्यक्रम अभोणा, कनाशी, नांदुरी येथील नाभिक समाज बांधवांचे मोलाचे सहकार्य लाभले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.